राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी ऑगस्टमध्ये भाजपच्या संघटनात्मक सर्व 78 जिल्हे आणि पक्षाच्या सर्व 778 मंडळांमध्ये अधिवेशनाचे तसेच विस्तारित कार्यकारिणी बैठकांचे आयोजन करण्यात येणार आहे. या अनुषंगाने भाजपा पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने शहरात शुक्रवारी दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड येथे जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपा पिंपरी चिंचवड शहर जिल्हाध्यक्ष शंकर जगताप यांनी दिली. यावेळी पिंपरी चिंचवडमध्ये असलेल्या तीनही विधानसभामध्ये आम्ही लोकसभेला महायुतीच्या उमेदवारांना जास्त मताधिक्य मिळवून दिले होते. त्या अनुषंगाने आम्ही जागा मागणार आहोत. शेवटी वरिष्ठांचा निर्णय आहे. वरिष्ठांनी जो आदेश दिलाय तो आदेश पाहणार असल्याचे यावेळी शहराध्यक्ष शंकर जगताप म्हणाले आहेत.
काय सांगाल, अचानक मीटिंग कॉल केलेला आहे, आज प्रेस घेतलेली आहे, काय नेमका विषय आहे?
आजची प्रेस आणि मीटिंग घेण्याचं एकच कारण आहे. मागील 21 जुलैला प्रदेशाची कार्यकारिणी झाली होती, महाअधिवेशन झालं होतं. त्या महाअधिवेशनामध्ये प्रत्येक जिल्ह्याने पुन्हा जिल्ह्याचं अधिवेशन घ्यायचं आणि ही संघटनात्मक बैठक जी आहे त्या संघटनात्मक बैठकीचा आढावा घेण्यासाठी आणि ती बैठक कशा पद्धतीने असेल, महाअधिवेशन काय असेल, महाअधिवेशनामध्ये कशा पद्धतीने कार्य चालणार आहे याच्या माहितीसाठी ही आजची प्रेस कॉन्फरन्स होती.
काय काय मुद्दे असणार आहेत 16?
16 तारखेला जे आमचं अधिवेशन आहे जिल्ह्याचं, हे प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड येथे सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत असणार आहे. सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये हे स्वागत होऊन ध्वजारोहण होणार आहेत. त्याचप्रमाणे प्रमुख वक्ते म्हणून ज्या आम्हाला राज्यसभेच्या खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी आहेत, तर त्यांचं स्वागत होईल, पदाधिकाऱ्यांचं स्वागत होईल. त्याच्यानंतर आम्ही एक लोकल लेवलचा एक ठराव ठेवणार आहे. म्हणजे महानगरपालिकेत ज्या पद्धतीने 17 ते 21पर्यंत ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर जे ज्या नवीन उपक्रम राबवले, ज्या ज्या विकास कामं केली त्याचा एक ठराव असणार आहे. त्याच्यानंतर राज्य सरकारचा एक ठराव असणार आहे आणि तिसरा एक केंद्र शासनाचा असणार आहे की जे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान हे परत तिसऱ्यांदा निवडून भरघोस मताने निवडून आले, त्यांनी त्यांची सत्ता स्थापन केली.
त्याचा एक ठराव असणार आहे. केंद्रातील ज्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोचवण्याचा आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये एक आत्ता जी सर्वामध्ये पॉप्युलर होत चाललेली माझी लाडकी बहीण, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचाही आम्ही ठराव ठेवलेला आहे. अशा तीन टाईपचे तीन ठराव या कार्यक्रमामध्ये होणार आहे. त्याच्यानंतर नियोजनात्मक आमच्या संघटनात्मक बैठकीमध्ये मागील लोकसभेमध्ये आम्ही कुठे कमी पडलो, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने तोंड द्यायचं आहे, येणाऱ्या पुढच्या विधानसभेमध्ये काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे, अशी ही सगळी संघटनात्मक बैठक असल्यामुळे तिथे हा सगळा या गोष्टींवर चर्चा होणार आहे.